सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत असतात. हे व्हिडिओज कधी आपल्याला थक्क करतात, कधी हसवतात, तर कधी आश्चर्याचा धक्का देऊन जातात. यावर अनेकदा काही जुगाड आणि युक्त्यांचे व्हिडिओ देखील शेअर केले जातात. मात्र सध्या सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक तरुण रात्रीच्या सुमारास स्कूटीवरून आपल्या मित्रासह एका ठिकाणी जात असतो. यावेळी अचानक त्याच्या स्कूटरला आग लागते. ही आग चालू रस्त्यावरच लागते, ज्यामुळे दोघेही स्कूटरवरून खाली उतरतात आणि यानंतर जे घडते त्याचा तुम्ही विचारही करू शकणार नाही. गाडीला लागलेली ही आग विझवण्यासाठी वाहन चालक जे पाऊल उचलतो ते पाहून तुम्हीही कपाळाला हात लावल्याशिवाय राहणार नाही. गाडीला आग लागल्याचे पाहत हे दोघेही गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवतात आणि गाडीवरून खाली उतरतात. यानंतर एक व्यक्ती आपल्या पॅन्टची चेन उघडतो आणि गाडीवर लघवी करून ही आग विझवण्याचा प्रयत्न करतो, मात्र आग काही विझण्याचे नाव घेत नाही. अशात दुसरा व्यक्तीही आपल्या पॅन्टची चेन उघडून यावर लघवी करू लागतो. ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून हा धक्कादायक प्रकार आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये "भाई ने अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल किया है, फायर ब्रिगेड आती तब तक बहुत देर हो जाती" असे लिहिण्यात आले आहे. व्हिडिओवर अनेकांनी कमेंट्स करत या घटनेवर आपल्या निरनिराळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. त्यातील एका युजरने लिहिले, "चालता फिरता अग्निशामन विभाग", तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे, "इलेक्ट्रिक स्कूटर चालकांना विनंती आहे की हा स्टंट पुन्हा करू नका. सौजन्य चतुर the silencer from Three Idiots." तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.